नमस्कार मंडळी, सुषमानसीमध्ये मी मानसी देवधर आपलं स्वागत करते. आज ऐकावं असं काहीमध्ये प्रवास वर्णनाची एक छोटीशी झलक आहे. कोरोनानंतर काही काळाने लेखिका विद्या काणे यांनी लंडनला भेट दिली होती. त्यावेळीला मुंबई आणि लंडन या दोन शहरांविषयी त्यांच्या मनात काय विचार आले ते त्यांनी आपल्याला सांगितलेले आहेत. ऐका आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मुंबई व लंडन. लेखिका विद्या श्रीराम काणे, नागपूर. अभिवाचन मानसी देवधर. एकदा तरी जाऊन पाहिलं पाहिजे असं वाटणारं शहर म्हणजे लंडन. जवळपास 2.5-2.75 वर्षांच्या कालखंडानंतर परत लंडनला आलो. दरवेळी तितकंच मनावर गारूड करणारं शहर. मुंबई व आता लंडनबद्दल हाच अनुभव येतो. दोन्ही शहरं खरं तर वयाच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये प्रभाव करणारी होती. शाळा महाविद्यालयीन विद्यार्थी दशेत मुंबईचा प्रभाव होता, तोही कोकणातल्या अलोरे या कोयना धरणाच्या तिसऱ्या टप्प्याच्या कामाच्या वसाहतीच्या गावानंतरचा. तो मुंबईत होतो तेव्हा विशेष न जाणवलेला, सहजतेने ॲक्सेप्ट केला गेलेला. कदाचित मुंबई शहराची ती खासियत असावी, सर्वसमावेशक. ते शहर धावणारं, फारसं कोणाच्या अध्यात मध्यात नसणारं, पण म्हणूनच आपलंसं वाटणारं. जवळपास 17 वर्षानंतर पुन्हा मुंबईशी नाळ जुळली ती मुलाच्या मुंबईतील वैद्यकीय महाविद्यालयीन प्रवेशाने. परत 10-11 वर्ष मुंबई नव्याने कळत गेली, आवडत गेली. इतकं असून राहण्यास आता आवडेल का, तर पटकन उत्तर हो येणार नाही. मुंबई ही माहेर वाटते. कळत्या वयातील 14-15 वर्ष सलग दक्षिण मुंबईत वास्तव्य झालं. लग्नानंतर नागपूरकर झाले आणि वडिलांची दिल्लीला बदली झाल्याने नंतर मुंबईचा संपर्क कमी होत गेला. दिल्लीला थोड्या थोड्या दिवसांसाठी जाणं होत असे. दिल्लीच्या उत्तम भागात राहिले, दिल्लीही खूप पाहिली, पण तिच्याशी जवळीक साधली गेली नाही. त्यामुळे माहेर म्हटलं की मुंबईच आठवते. लंडनला प्रथम आले ते प्रथमेशच्या 10वीनंतर हिंडायला म्हणून, आणि मग त्या शहराच्या प्रेमातच पडले. टुरिस्ट फ्रेंडली शहर वाटलं. चांगल्या हवेचा तसा दुष्काळच. निसर्ग लहरीवर हवामान हलतं. ऊन, पाऊस आणि थंडीसह हिवाळ्यातील लांबलचक अंधाऱ्या रात्री. तरीही सकाळपासून सगळ्या शहराला एक गती असते. मुंबई व लंडनमधील हे महत्त्वाचं साम्य.
गेल्या 12-15 वर्षात शहर फारसं बदललं नाही. आखीव रेखीव रेल्वे, मेट्रो, ट्यूबचे जाळे एकमेकांना पूरक. कुठूनही कुठल्याही भागात जाण्याची उत्तम सोय. मिनिटामिनिटात हिशोब पाळणारं हे जाळं अगदी नीटनेटक्या व स्वच्छ नकाशाने स्टेशनच्या दर्शनी भागात दाखवलेलं, आवश्यक त्या सूचनांसहित. त्यामुळे पर्यटकांनासुद्धा मनसोक्त हिंडता येतं आणि स्थानिक लोकांना उत्तम दळणवळणाची सोय होते. थोडंसं लंडनबाहेर उपनगरांमध्ये मोकळ्या मोठ्या घरांमध्ये राहायचं आणि कामाला लंडनला ट्यूब किंवा मेट्रोने यायचं, असं करणारी असंख्य मंडळी आहेत. सहजतेने समोरच्याला गुड मॉर्निंग म्हणणं सुरुवातीला आश्चर्यचकित करतं. एकंदरीतच साहेबी एटिकेट्स आणि सामाजिक व्यवहारातील आदब लक्षणीय आणि अनुकरणीय आहे. यावेळी स्कॉटलंडची धावती का होईना ओळख झाली. इंग्लंडपेक्षा स्कॉटलंड हे वेगळं लक्षात येतं. छान उमदी व हसरी मंडळी. अतिशय विरळ लोकवस्तीचा प्रदेश. निसर्गाने मात्र भरपूर वरदान दिलेला. हिरव्या रंगाच्या छटा, निळ्या जांभळ्या नाजूक फुलांचे छानसे ताटवे, रेल्वे समांतर खळखळ वाहणारी चिमुकली नदी. रेल्वे प्रवासातच स्कॉटलंडचे वेगळेपण जाणवलं. सगळ्या प्रवासात नदीची साथ कायम. एरवी वेळी अवेळी येणारा पाऊस यंदा इंग्लंड व स्कॉटलंडवर चांगलाच नाराज झालाय. त्यामुळे एरवीच्या निसर्गातील हिरव्या रंगांच्या छटांमध्ये सोनेरी पिवळ्या रंगानं स्थान घेतलंय. लंडनमध्ये प्रसिद्ध प्रेक्षणीय स्थळं तर आहेतच, पण लंडनच्या बाहेरील बाजूंचा परिसर पण अतिशय देखणा आहे. छोट्या छोट्या गोष्टींचं अप्रूपानं जतन करणं आणि त्यांना पर्यटकांच्या आकर्षणाचं स्थान करणं हे खूप छान वाटतं. नकळत आपल्याकडील निसर्गाच्या मुक्त उधळणीची आठवण होते आणि आपण ती जपण्यास कमी पडतोय हे प्रकर्षानं जाणवून खंत वाटते. लंडन ते इन्व्हरनेस आगगाडी प्रवासात छोटी छोटी टुमदार गावं लागली. सगळी वर्षभर मधून मधून पडणाऱ्या पावसामुळे उतरत्या छपराची बैठी घरं. त्यात उठून दिसणारा चर्चचा उंच टोकदार त्रिकोणी कळस किंवा त्यावरचा क्रॉस. आपल्याकडेही मंदिरांचे कळस आणि त्यावरचा ध्वज असे गावागावातून दिसतात. अशा कळसांनी गावं देखणी, राजस आणि सात्विक वाटतात. विविध ठिकाणाहून आलेली मंडळी मुंबईत पोटापाण्यासाठी येतात आणि मुंबईकर होतात. तसंच लंडनचंही. जगभरातून आलेली मंडळी काम करताना लंडनवासी होतात. मोठ्या शहरांची एक वेगळीच संस्कृती असते. घड्याळाच्या काट्यावर धावणारी ही शहरं सुट्टीच्या दिवशी निवांत होतात.
एकंदरच भरभरून आयुष्याचा आनंद घेत जगणारं हे शहर आहे. कधी काळच्या जेतेपणाचा मधूनच दिमाख दाखवतं. नव्या पिढीला त्याचं फारसं अप्रूप नसावं. आपल्याच मस्तीत रमणारी ही पिढी आहे. मधल्या 2-2.5 वर्षांच्या काळानं पुष्कळ गोष्टींमध्ये बदल झाला. सदैव गच्च भरलेली दुकानं बऱ्यापैकी रिकामी दिसू लागली. टू लेटच्या पाट्याही वाढलेल्या दिसल्या. लोकांची क्रयशक्ती कमी झाली आहे का? का अजून पुरेसा माल तयार होत नाही? व्यवसायांनी गती पकडलेली नाही आहे का? की काम करण्याची इच्छा कमी झाली? असे अनेक प्रश्न मनात मात्र उभे राहिले. मंदीचं संकट घोंघावताना जाणवलं, त्यात राजकीय अस्थिरता आहेच. मुंबई गर्दीमुळे ज्वालामुखीवर बसली आहे असं म्हणतात, तर लंडन ब्रेक्झिट आणि करोनामुळे आर्थिक मंदीच्या विळख्यात सापडल्याचं दिसतंय. खरं तर सगळीकडेच मंदीचे पडघम वाजतायत. आधी कोरोनाने जग भरपूर ते कोलमडलं आणि आता रशिया व युक्रेन युद्धामुळे सगळं जग त्यात लपेटलं गेलं आहे. सध्या विमानं भरभरून लोकांनी प्रवास करायला सुरुवात केली आहे. त्याची झलक मुंबई विमानतळावरच जाणवली. सगळं तसंच राहो. 3 वर्षांच्या अवकाशानंतरचे लंडन वास्तव्य जितकं आवडलं, जेवढं प्रथम दर्शनाने आवडलं होतं. त्यात थोडीशी भर ही की आपल्या भारतीय मंडळींचा त्या समाजात जाणवावा इतका सहभाग आहे. धन्यवाद.